बाळासाहेब ठाकरे, बरोबर आलेले सगळे सहकारी, बंधू भगिनी, खरं म्हणजे तर देशाची लोकसभेची निवडणूक झाली. यंदाच्या वर्षी आम्ही पक्षाच्या वतीनं फक्त दहा ठिकाणी निवडणूक लढवायचा निकाल घेतला, पण महाराष्ट्राच्या जनतेनं दहापैकी आठ ठिकाणी दिलेला उमेदवार निवडून दिला आणि सर्व देशामध्ये एक संदेश पाठवला की महाराष्ट्राचं वातावरण बदलतं आहे. आता महाराष्ट्राची सत्ता भाजप आणि त्यांच्या मित्रांच्याकडे आहे, पण मला खात्री होती की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरल्याच्या नंतर लोकांचं मन जाणून घेतल्याच्या नंतर या निवडणुकीचा निकाल वेगळा लागेल हे स्पष्ट दिसत होतं. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत. त्या अठ्ठेचाळीसपैकी एकतीस ठिकाणी आजचे जे सत्तेवरचे लोक आहेत त्यांचा पराभव झाला आणि एकतीस ठिकाणी आम्हा लोकांना यश आलं. यांनी सर्व देशामध्ये एक संदेश गेला. हा निकाल तुम्ही लोकांनी केला आणि तुमचा निकाल अनुकूल असल्याच्या नंतर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की अनेक अडचणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आता साखर कारखान्याचा ऊसाचा प्रश्न सांगितला, पाण्याचे प्रश्न आहेत. गेले पाच सहा दिवस पाऊस होणार होता म्हणून ठीक आहे, पण तसाही सबंध राज्यामध्ये अद्याप धरणांची स्थिती सुधारलेली नाही. या सगळ्यातनं मार्ग काढावा लागेल आणि मिळालेल्या सत्तेचा वापर लोकांचं दुखणं कमी करण्याच्यासाठी वापरावं आणि त्या दृष्टीनं आम्हा लोकांचा प्रयत्न हा केला जाईल. निवृत्त जे आधी सांगितलं की बऱ्याच वर्षाच्या नंतर मी आलो. मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक वर्ष हिंडतो, पण इथं कधी आलो त्याच्या खोल्यामध्ये जायची माझी इच्छा नाही. जे घडलं जुन्या काळातलं ते विसरून जायचं, नव्या विचारानं जायचं.
बाळासाहेब आणि आमचे जुने सहकारी जे चार दोन या ठिकाणी होते, त्यांनी गेल्या पन्नास वर्षामध्ये साथ कधी सोडली नाही, हे या गावाचं वैशिष्ट्य आहे. आणि त्यामुळे साहजिकच राजकारणात काही कमी जास्त होत असतं, पण सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एकदा एका जीवनावर येणं आणि नव्या उमेदीनं नव्या पिढीला बरोबर घेऊन कामाला लागणं, याच्यामध्येच खऱ्या अर्थानं लोकांचं कल्याण आहे. आणि त्या दृष्टीनं जायचा निकाल मी आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा राहील, एवढीच खात्री या ठिकाणी बाळगतो. काही प्रश्न आहेत त्याची काही सविस्तर माहिती माझ्याकडे नाही, पण सतीश मामा या ठिकाणी आहेत, तालुक्याचे अध्यक्ष एस एन जगताप वकील या ठिकाणी आहेत, बारामतीचे माजी नगराध्यक्ष सातव साहेब या ठिकाणी आहेत. काही विकासाचे प्रश्न असतील तर त्या संबंधीची माहिती तुम्ही यांच्याकडे दिली तर आज नाही उद्या कधी तर मी आणि ज्यांना खासदार म्हणून तुम्ही निवडून दिलं त्या सुप्रियाताई आणि बाकीचे सगळे सहकारी आम्ही त्याच्यात लक्ष घालू. तिथं कुठलाही राजकारण येऊन देणार नाही. विकासाचं धोरण फक्त नजरेसमोर ठेवू आणि नव्या उमेदीनं आपण सगळेजण कामाला लागू, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही सगळ्यांनी आम्हा सगळ्यांचं या ठिकाणी अंतःकरणापासून स्वागत केलं, त्याबद्दल निवृत्त असेल, गजरावाडी असेल, आजूबाजूच्या वाडी असतील, त्या सगळ्या नागरिकांचं, बंधू भगिनींचं मी अंतःकरणापासून आभार मानतो आणि पुढच्या गावाला जायला परवानगी घेतो. नमस्कार.